अमरावतीच्या धारणी बस स्थानकावरून एक खळबळजनक बातमी समोर येत आहे. खंडवा ते अमरावती मार्गावर एसटी बस क्रमांक MH 11 9230 पुन्हा एकदा बिघडल्याने प्रवाशांना प्रचंड त्रास सहन करावा लागला. 17 मे रोजी घडलेल्या या घटनेमुळे प्रवाशांचा मानसिक आणि शारीरिक छळ झाला असून बसच्या खराब इंजिनमुळे मेळघाटातील लालपरीच्या विश्वासावर ते प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहेत. स्थानिकांनी महामंडळाच्या भ्रष्ट अधिकाऱ्यावरही गंभीर आरोप केले आहेत. काय आहे संपूर्ण प्रकरण, चला जाणून घेऊया आमच्या विशेष रिपोर्टमध्ये.
अमरावती जिल्ह्यातील धारणी बसस्थानकावर 17 मे रोजी खंडवा ते अमरावती मार्गावरील एसटी बस क्रमांक MH 11 9230 बिघडल्याने प्रवाशांना मोठ्या संकटाला सामोरे जावे लागले. ही बस धारणी बसस्थानकावर अचानक बंद पडल्याने प्रवासी तासन तास अडकून पडलेत. या घटनेची माहिती मिळताच स्थानिक कार्यकर्ते संदीप राऊत यांनी तातडीने बसस्थानक गाठलं आणि प्रवाशांच्या व्यथा जाणून घेतल्यात. प्रवाशांनी दिलेल्या माहितीनुसार बाहेरून नवीन आणि चकचकीत दिसणारी ही बस आतून मात्र जुनाट इंजिनमुळे वारंवार बिघडत आहे. बाहेरून टकटकीत आतून रामजाने अशी उपहासात्मक टिप्पणी प्रवाशांमध्ये ऐकायला मिळाली आहे. बिघाडामुळे बस तासनतास थांबल्याने प्रवाशांना मानसिक आणि शारीरिक त्रास सहन करावा लागलाय. विशेषतः मेळघाटच्या दुर्गम भागातून प्रवास करणाऱ्या प्रवाशांसाठी ही घटना अत्यंत त्रासदायक ठरली आहे. स्थानिकांनी या प्रकरणात महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या भ्रष्ट अधिकाऱ्यांवर गंभीर आरोप केले आहेत. महामंडळाच्या अधिकाऱ्यांच्या आशीर्वादाने जुनाट इंजिनच्या बस रस्त्यावर धावत आहे का, अशी चर्चा धारणी बसस्थानक परिसरात सुरू झाली आहे. प्रवाशांनी सांगितलं आहे की बिघाडामुळे त्यांना तासन तास प्रतीक्षा करावी लागली आहे आणि पर्यायी व्यवस्था करण्यातही विलंब झालाय. धारणी खंडवा अमरावती या मार्गावर अशा घटना वारंवार घडत असल्याने स्थानिकांमध्ये तीव्र नाराजी आहे. यापूर्वीही मेळघाटातील बस सेवेच्या समस्यांबाबत अनेक तक्रारी समोर आल्या आहेत. मेळघाटच्या दुर्गम भागात बस सेवा ही प्रवाशांसाठी जीवितहानी आहे, परंतु वारंवारच्या बिघाडामुळे प्रवाशांचा विश्वास उडत आहे. धारणी बसस्थानकावरील या घटनेने पुन्हा एकदा MSRTCच्या देखभाल व्यवस्थापनावर आणि सेवेच्या गुणवत्तेवर प्रश्न उपस्थित केले आहेत. स्थानिकांनीही पोलीस आणि MSRTC अधिकाऱ्यांना या प्रकरणाची चौकशी करून दोषींवर कारवाई करण्याची मागणी केली आहे. सध्या धारणी पोलीस आणि MSRTC अधिकारी या घटनेचा तपास करत असून प्रवाशांना पर्यायी व्यवस्था उपलब्ध करून देण्याचे प्रयत्न सुरू आहेत.
धारणी बसस्थानकावरील खंडवा अमरावती बसच्या बिघाडाने मेळघाटातील प्रवाशांच्या सहनशीलतेची परीक्षा पाहिली आहे. जुनाट इंजिन आणि महामंडळाच्या कारभारामुळे प्रवाशांना मानसिक शारीरिक छळ झाला असून संदीप राऊत यांनी या प्रकरणी आवाज उठविला आहे.